मित्र नमस्कार. PuneFlix या चॅनलवर मी प्रथमेश आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता मी थांबलो आहे फुरसुंगी येथील S P Infocity I T पार्कमध्ये. हे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता S P Infocity I T park. या I T पार्कमध्ये अनेक दिग्गज कंपन्या आहेत, जसे की Accenture, Amazon, Allstate, I B M, W N S, अनेक दिग्गज कंपन्या या पार्कमध्ये आहेत. हे हे I T park आहे फुरसुंगी येथे. पण इथूनच चालत काही अंतरावर काय दृश्य आहेत तुम्ही हे बघा. दोन हजार पाच साली हे I T park आलं आणि आज दोन हजार पंचवीस आहे. गेल्या वीस वर्षात या फुरसुंगी गावाला पायाभूत सुविधा सुद्धा प्रशासनाला देता आली नाहीत. फुरसुंगीकरांना मिळालं काय? साठलेले डबके, कचऱ्याचे ढीग व अतिक्रमण एवढंच मिळालं. आज फुरसुंगी उरुळी नगर परिषदची निवडणुका लागल्यात. मला लोकप्रतिनिधींना हे विचारायचे की तुम्ही कोणत्या तोंडानं जनतेला मतं मागताय? तुमचा असा भाग जिथे एवढ्या एवढं मोठं I T park आहे, एवढ्या दिग्गज कंपन्या आहेत, तिथं तुमच्या रहिवासी झोनमध्ये जर हे हाल आहेत तर कसं? गजब आहे, खरंच गजब आहे.